मायबाप शेतकऱ्याला अपेक्षा होत्या की कालच्या अर्थसंकल्पामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारनं आम्हाला जे सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे ते सरकार पूर्ण करेल, परंतु काल शेतकऱ्यांच्या निराशा झालेल्या आहेत, त्यांचा भ्रमनिरास करण्यात आलेला आहे सरकारकडनं. परंतु जेव्हा अर्थसंकल्प सादर झाला त्यानंतर ajit pawar बाहेर माध्यमांशी बोलण्यासाठी आले. त्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक वेळा पत्रकारांनी कर्जमाफीचा प्रश्न विचारला, त्यावर कशा कशा पद्धतीची बगल दिली आणि मग शेवटी पत्रकार थांबतच नव्हते, मग कशा पद्धतीचे उत्तर दिलं तो व्हिडिओज मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की दादा कर्जमाफीचं काय, शेतकरी वाट बघत होते, शेतकऱ्यांना अपेक्षा होती, तर त्यावेळेस पहिल्यांदा त्यांनी तो विषय डावलला. कारण कसं असतं, समोर पाच पन्नास पत्रकार उभे असतात, तर मग अनेक पत्रकार एका वेळी अनेक प्रश्न विचारत असतात. मग त्यांनी काय केलं, अनेक वेळा कर्जमाफीचा प्रश्न डावलला, परंतु मग मागणं कर्जमाफीचाच एक प्रश्न राहिला, मग त्याच्यावर सातत्यानं ते लोक विचारत होते. पण पहिले पहिले त्यांची बोबडी वळत होती का त्या कर्जमाफीच्या प्रश्नावर मी उत्तर काय देऊ, कारण की आधी ते म्हटले होते की मी शब्द दिला नाही, माझ्या भाषणात नव्हतं, आम्ही कर्जमाफी करणार नाही, मग त्याच्यावर बुमरँग झालं होतं आणि त्यांच्यावर टीका झाली होती. आणि आता त्यांनी ती सावध प्रतिक्रिया घेतलेली आहे, म्हणजे त्यांना सापही मारायचा आहे, काठीही तुटू द्यायची नाही, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेत आहेत. एकनाथ शिंदे त्यांच्या बाजूला उभे होते, त्यांनी सुद्धा चकार शब्द याच्यावर काढलेला नाहीये. परंतु जेव्हा नंतर त्यांना पत्रकारांनी विचारलंच की आम्हाला काय ते सांगा, त्यावेळेस ते असं म्हणाले की आम्ही शून्य टक्के व्याजाने कर्ज देतो. कोणाला देता शून्य टक्के व्याजाने कर्ज? त्यानंतर म्हणतात पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मदत करतो. आणि नंतर ए आयचा विषय सुरू केला की ए आयच्या माध्यमातून शेतकरी असं पडून येणार, तसं पडून येणार, अमुक करणार, डमुक करणार, डमुक करणार, ही A I A I for agriculture सुरू झालं. आणि मग नंतर म्हटले की काही घोषणा करत असताना पुढं त्या घोषणेचा परिणाम देखील आपल्याला बघावा लागतो. पुढे असं म्हटले घोषणा केल्यानंतर अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. अहो निवडणुकीच्या आधी घोषणा केलेली आहे तुम्ही, आश्वासन दिलेलं आहे तुम्ही, ते तुम्ही विसरलात का? आणि वारंवार तुम्हाला कर्जमाफीचा प्रश्न विचारल्यानंतर तुमची बोबडी वळत होती. बघा स्क्रीनवर.
एक मिनिट, आम्ही शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो शेतकऱ्यांना. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या मार्फत, सॉरी पंजाबराव व्याज सवलत योजनेच्या मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत करतोय. आज शेतकऱ्यांनी ए आयचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती त्या ठिकाणी केली पाहिजे. उद्याच्याला घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी पण करता आली पाहिजे. उद्याच्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतात, पण मग विकास कामाला निधी कमी पडतोय. आज मोठ्या प्रमाणावर विकास कामाचा पण निधी कुठेही कमी न पडून देता आम्ही ह्या योजना पुढे चालू ठेवण्याचा अर्थसंकल्प दिलेला आहे.
थोडक्यात काय तर शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये, करंट सिच्युएशनमध्ये विशेष तरतूद कुठलीच केलेली नाहीये.
हे ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या आधीच्याच आहेत, मागच्या अर्थसंकल्पापासून त्याच गोष्टी सांगण्यात चाललेल्या आहेत. आणि हे सगळं होतंय तर हे शेतकऱ्यांच्या नपुंसकपणामुळे होतंय, हे शेतकऱ्यांच्या शंडपणामुळे होतंय. शेतकरी रस्त्यावर उतरायला तयार राहत नाही, कोणी उतरलं त्याच्या मागे उभं राहत नाही, म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. परंतु आता निवडणुका नाही आहेत, आता फक्त आणि फक्त आपल्या न्याय हक्कासाठीच आपल्याला रस्त्यावर उतरायचंय, त्यासाठीचं नियोजन सुरू झालेलं आहे. म्हणजे नुसतंच मला पान पान फुलवा अशा पद्धतीचं आंदोलन मोर्चा करण्यात तथ्य नाही, किंवा जा नुसतंच वापस या अशा पद्धतीचं करण्यात तथ्य नाहीये. कुठेतरी जागा ठरवावं लागणार आहे, त्यासाठी नियोजन करावं लागणार आहे, त्यासाठी काही आर्थिक तरतूदही करावं लागणार आहे आपल्या सगळ्यांना मिळून. आणि त्याच्यामध्ये जे चेहरे मॅनेज होणार आहेत त्यांच्याशी आपण त्यांच्याकडे आपण जातच नाही आहोत. आपण काय करतो आहोत की ज्यांना लौकिकदृष्ट्या फार त्या ठिकाणी त्यांचे लोकप्रिय नाही आहेत, परंतु शेतकऱ्यांसाठी चिवटपणे ते लढा देतात, अशा लोकांची एक मोठ आपण बांधतो आहोत आणि त्या माध्यमातून सगळ्याच पक्षातल्या लोकांना घेऊन आपण हे आंदोलन उभं करतो आहोत. येत्या पाच दहा दिवसामध्ये याचं संपूर्ण नियोजन होईल आणि त्यानंतर तारीख जाहीर होईल आणि पोस्टर रिलीज होईल. तुमचं सहकार्य मग गरजेचं आहे. त्यानंतर व्हिडिओ टाकून मग तुमचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन नंतर नियोजन बैठक लावणार आहे. तर तुमचा प्रतिसाद असेल तर होईल. आणि आपण एकदा विषय हाती घेतला शेवटपर्यंत सोडत नाही, त्यामुळे सोडायचा नाही, मॅनेज व्हायचा विषयच नाही. शेतीमाती संस्कृतीसाठी karjmafiच्या प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.